विदर्भ आवाज.
आवाज तुमचा आमचा.
नमस्कार मंडळी, विदर्भ आवाज न्यूज चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. उमरेड तालुक्यात अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे मोठे नुकसान, शेतकरी हवालदिल. कृषी विभाग तज्ज्ञांकडून नुकसानग्रस्त क्षेत्राची पाहणी व मार्गदर्शन. शेतकऱ्यांच्या तोंडाशी आलेला घास निसर्गाच्या प्रकोपामुळे हिरावला जात असल्याने उमरेड तालुक्यातील शेतकरी पुरते हवालदिल झाले आहेत. सततच्या मुसळधार पावसामुळे खरीप हंगामातील पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. तालुक्यात तेरा हजार नव्याण्णव हेक्टर क्षेत्रावर सोयाबीन तर चोवीस हजार आठशे ब्याण्णव हेक्टर क्षेत्रावर कापूस लागवड झाली होती. मात्र अतिपावसामुळे पिकांची वाढ खुंटली असून उत्पादनावर गंभीर परिणाम झाला आहे. सोयाबीन पिकात पाने पिवळी होणे, शेंगांची संख्या कमी होणे व रोगग्रस्त अवस्था दिसून येत आहे. तर कापसात पातीगळ व फुलगळ वाढली असून पाण्यामुळे मुळांवर कॉलर रॉट बुरशीजन्य रोगाचा प्रादुर्भाव झाला आहे. याशिवाय खोडमाशी व पांढरी माशीचा उपद्रवही मोठ्या प्रमाणात जाणवत आहे. या गंभीर परिस्थितीत तालुका कृषी अधिकारी दीक्षिता तिरमारे यांच्या नेतृत्वात कृषी विभागाने तातडीने शेतपिकांची पाहणी मोहीम सुरू केली आहे. शेतकऱ्यांच शेतकऱ्यांना व्हॉट्सअप गट, ग्रामपंचायत वार्ता फलक, भित्तीपत्रे, गाव बैठका तसेच तज्ज्ञांची थेट भेट या माध्यमातून योग्य उपाययोजना सांगितल्या जात आहेत. कीड रोग व्यवस्थापनासाठी योग्य ती बुरशीनाशके तसेच युरियाची फवारणी करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. शेतात पाणी साचले असल्यास चर काढून ते शेताबाहेर काढण्याचे निर्देश दिले आहेत. यावेळी डॉक्टर खडसे, उपविभागीय कृषी अधिकारी विजय पाटील, तालुका कृषी अधिकारी दीक्षिता तिरमारे यांच्यासह विभागीय कर्मचाऱ्यांनी ठाणा, चनोडा, हिवरा व नांद्रा येथील शेतकऱ्यांच्या शेतावर प्रत्यक्ष भेटी देऊन पाहणी करून मार्गदर्शन केले. तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार योग्य वेळी उपाययोजना केल्यास शेतकऱ्यांचे नुकसान अंशतः कमी होऊ शकते. मात्र सध्या शेतकरी नैसर्गिक आपत्तीसमोर पुरते हतबल झाले असून खरीप हंगामावर संकटाचे ढग दाटले आहेत. विदर्भ आवाजसाठी सतीश तुळसकर, उमरेड.